हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माननीय श्री वैभव काका नायकवडी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हुतात्मा शिक्षण व उद्योग समूह, वाळवा. वाळवा येथील हुतात्मा संकुलात वैभव नायकवडी यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूहाचे मार्गदर्शक वैभव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त हुतात्मा किसन आहिर विद्यालयात आयोजित सत्कार समारंभात विद्यार्थ्यांना प्रेरणादायी संदेश देण्यात आला. मी स्वतः हुतात्मा किसन आहिर विद्यालयाचा विद्यार्थी असून खो खो या खेळाचा राष्ट्रीय खेळाडू आहे. तुम्हीही तालुक्यापासून राष्ट्रीय पातळीपर्यंत यश मिळवून विद्यालयाचा नावलौकिक वाढवा. मनापासून अध्ययन करून बौद्धिक क्षेत्रातही उज्ज्वल यश संपादन करा, असे आवाहन त्यांनी विद्यार्थ्यांना केलं. वैभव नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त हुतात्मा संकुलात दिवसभर आकर्षक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी आणि कुसुमताई नायकवडी यांच्या समाधीस्थळी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर वीरधवल नायकवडी, हुतात्मा साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन रामचंद्र भाडळकर आणि इतर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. हुतात्मा किसन आहिर विद्यालयात वैभव काकांची ग्रंथतुला करण्यात आली. किसान शिक्षण संस्थेच्या वतीनं सपत्नीक सत्कार करण्यात आला. दिवसभर वैभव नायकवडी यांना सामाजिक, राजकीय, क्रीडा, साहित्यिक क्षेत्रातील विविध मान्यवरांनी प्रत्यक्ष व दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या.